त्या बीडच्या नेत्या पंकजा मुंडे म्हणल्या होते की माझ्या बहिणीवर अन्याय झाला, मी नाशिकातून उभा करेन. अरे 5च मिनिटात आलं ना ते येवल्याचं मीडियाच्या बांधवात. ते मला इकडे येऊ नको, तिकडे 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 बघ मला, इकडे लय मोठी इतकी यादी दाखिली होती.
याला जोडून प्रश्न आहे. खरं तर राजकीय विश्लेषक असं म्हणतात की महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक जी ती भाजपला जड जातीये. नरेंद्र मोदींना वारंवार जिल्ह्या जिल्ह्यात सभा घेतल्या जातात. कुठेतरी मराठा आंदोलनाचा फटका बसताना दिसतो. काय वाटतं पाटील तुम्हाला? तुम्ही गाव खेड्यात फिरताय आता सध्या.
नाही नाही, मी मोदी साहेबांना नाही दोष देणार. मोदी साहेबाचा काय दोष नाही. महाराष्ट्रातले काही स्थानिक जे 4-5 नेते आहेत यांच्यामुळे मोदी साहेबाची फजिती. खरंच ना, मी काय ते विरोधक नाही भाजपचा असतोच ना. मी मराठी विरोधक तर 106 मराठ्यांनी त्यांना आमदार गेल्यास निवडून दिले नसते. विरोधक नाही, मराठा कधीच त्यांच्या विरोधात नव्हता. पण मराठ्यांवर इतका छळ केला त्यांनी द्वेषातून, म्हणून मराठ्यांना आता त्यांना हिसकाच दाखवायचा. ही मोदी साहेबांवरती वेळ इथल्या 4-5 जणांमुळे आलेली. फक्त कुठं हल्ले घडून आण आमच्यावर, खोट्या केसेस लाखो पोरावून करायला लावा, जेसीपीवर करायला लावा, SP सारख्या मोठ्या माणसाला कोतवालासारखं काम करायला लावलं गृहमंत्र्यांनी. हे असे माझ्यावर हल्ले घडून आणणं, खोटे काही SIT नेमणं, खोटे माझ्यावर गुन्हे दाखल करणं, हे हे जे एकूण झालं ना, हे मराठा त्यांना असं वाटत होतं काय गरज आहे मराठीची, काही गरज नाही, फक्त ओबीसी मतदान पाहिजे. आता ओबीसीच्या मधल्या काळात काय लक्षात आलंय की मराठ्याला केलं तसं आपल्यात नाही करणार. आता हे नेते नाही म्हणत, नेत्यांना वाटतं आम्ही एकच आहेत, पण गावखेड्यात अशीच चर्चा सुरू आहे आता या आठवड्यात की माग त्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री असताना एक धनगर बांधवाला एक शब्द दिलता आरक्षणाचा, आणि ते गेलं हुकून, त्यांच्या हुकून गेलो. हे पोट्याला बेकार आहे धनगराची, काही आमच्या मराठ्यासारखीच कलाकार आहे ती. त्यांनी काय केलं, त्याचं भाषण होतं कुठंतरी, आता मला नाही आठवत, त्या भाषण सुरू व्हायला टायमाला दिली पिन खोसून ती, ते पेनरो का काय त्या तेरा वादा काय वया त्याला त्या भाषणच करता येणार ना पुढं, खरं झालं ना ते. तसं आम्हालाही केलंय. हे कोणाचेच नाहीत, मी लय प्रामाणिकपणे सांगतो, हे कोणाचेच नाही. लेकरं मोठे करा, कशात नेते भीती. हे आज इकडून उभा राहायला दिसते, उद्या तिकडून उभा राहते, हे तिकडं सत्य इकडे इकडून इकडे जातील. हे कोणाचे नाहीत यार, आपले गरीबाचे पोरं मोठे करा. मग का धनगर बांधव माझ्याकडून यावं म्हणून म्हणत नाही, आमच्यात दम आहे, आमचं मिळवायचं बिन खेटाय काय जे असेल त्याच्यात. पण मी खरंच तळतळीन सांगतोय की धनगर बांधव, मुस्लिम बांधव, तुमच्या लेकराचं कल्याण होईल यार. मी रोज सांगतो, आजच नाही, हे 60 महिने झाले मी सांगतोय. काय माझा उद्देश आहे त्याच्यात? परंतु हे यांचं काहीच खरं नाही. आता याच्यातलं एक उदाहरण सांगू का? ह्यो येवल्याचं ते येडपट ते इकडे सभा घ्यायचं, त्या टायमाला धनगर बांधव लागत होते. एकदा तरी म्हणला का धनगराच्या आरक्षणाचं? आता दुसरी यातले लय महत्वाची खोड आहे, वंजारी बांधव सुद्धा लागतो. आता त्या बीडच्या नेत्या पंकजा मुंडे म्हणल्या होते की माझ्या बहिणीवर अन्याय झाला, मी नाशिकातून उभा करेन. अरे 5च मिनिटात आलं ना ते येवल्याचं मीडियाच्या बांधवात. ते मला इकडे येऊ नको, तिकडे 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 बघ मला, इकडे लय मोठी इतकी यादी दाखिली होती, इतकी यादी म्हणलं आमच्याकडेच उताडाला लोकांना, तिकडे काय आली ती, का बरं सावते काय तुम्हाला तिकडे आल्यावरती? तिथं सासर येते, तुला सभेला गर्दी करायला गोड लागत.